तर आता आलेलो आहे आम्ही स्पर्धेच्या ठिकाणी आणि आतमध्ये जाऊया आणि इथे ते जमा करत आहोत आम्ही आता. आणि त्याच्यानंतर त्यांचे नियम अटी वगैरे सगळं सांगून त्याच्यानंतर स्पर्धेला सुरुवात होणार आहे. असा एकदम म्हणजे व्यवस्थितरित्या सगळं फॉर्मॅट भरून घेतलेलं आहे. तर आता आम्ही निघालोय आणि आमचं पारितोषिक वगैरे सगळं इथे आहे. दोघे जण आमचे बाईक नेत आहेत आणि आता आम्हाला जायचं जेवायला. आणि मागे आहेत बुवा वगैरे, आदेश मागे आहे. आणि नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आत्ताच चाललोय सकाळ सकाळी. कुठे चाललोय तर अपर वगैरे बघितला तर चाललोय मी भजनाला. आणि आता भजनाला चाललोय म्हणजे आज आहे भजन स्पर्धा आहेत. खरं तर आम्ही आम्ही सुद्धा शिकतोय आणि शिकत शिकत ही भजनरूपी सेवा करत असतो, आम्ही भजनं करत असतो. आणि म्हटलेल्या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊया. नंबर येण्याची आमची अपेक्षा अजिबातच नाही, परंतु त्यातून स्पर्धेतून एक अनुभव मिळतो, एक वेगळा अनुभव मिळतो. कारण आता पहिल्यांदाच कोणी स्पर्धेमध्ये सहभाग घेतला की नंबर काढणं हे कठीण असतं. आम्ही कशासाठी जातोय तर आम्हाला अनुभव मिळावा, कारण का तर भविष्यात आम्हाला सुद्धा भजन स्पर्धा करण्याचा, म्हणजे भजन स्पर्धा ही काय असते हे समजावी, त्याचा अनुभव मिळावा, कारण आम्हाला भविष्यात सुद्धा भजनं करायचे आहेत अशा रीतीने. म्हणून आम्ही आज चाललोय. आमचं भजन मंडळ सगळी आम्ही पोरं पोरं तरुण तरुणच आहोत. कोणी आमचा आमच्यामध्ये कोणी असं जाणकार वगैरे कोणी असा अनुभवी जास्त असा कोणी नाही आहे, कारण का आम्ही सगळेजण आपण शिकतोय आम्ही. आणि तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघतच आहात की सर्व आम्ही तरुण आणि नवीन पिढी आहोत. तर अशा रीतीने आम्ही आज चाललोय भजनासाठी ratnagiri मध्ये. तर त्यासाठी आजचा ब्लॉग चालू केला आहे. आता इथून मी आणि माझा मित्र आदेश बाईकवरून जाणार आहोत. तिथून मग पारधी माऊली वगैरे सगळे आम्ही निघून तिथून मग पुढे जाणार आहोत ratnagiri च्या दिशेने. तर आता जाऊया पहिला जाकादेवीमध्ये. इथे आलेलं आहे आमच्या रस्त्याचं काम चालू आहे आणि ते मोरी खोदलेलं आहे, तो आम्हाला वाट करून देतोय. जाऊ जाऊ, चला चल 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 लवकर चल लवकर चल. आम्हाला वाट दिली त्या दादाने आणि कसा बसा आम्ही क्रॉस केलेला आहे आता रस्ता. चला आता जायचंय आपल्याला लवकरच.
दांडकतात ना आपल्याकडे दांडके महाराज.
<laughs> पकवाचं काम निघालं इथे आणि पीठ मळायचं काम चालू आहे. किनकिन तिकडे. तर आम्ही आता निघालो इथून ratnagiri मध्ये जाण्यासाठी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
ए कुठे जाताव कुठे जाताव?
ब्लॉगसाठी गेला असेल तिकडे.
हा तर आम्ही आता इकडून करबुडे मार्गे आलोय ratnagiri जाण्यासाठी आणि हट्टी बसलेत, झोपलेत, अर्धे झोपले अर्धे बसलेत, दोघे जण बाईक वरून गेलेत, बुवा गाडी चालवतात इकडे. आणि आता चाललोय ratnagiri मध्ये. तर आता आलेलो आहे आम्ही स्पर्धेच्या ठिकाणी आणि आतमध्ये जाऊया. कार्यक्रमाला सुरुवात आताच होते वाटतं.
ratnagiri तालुका
तर स्पर्धेसाठी आम्ही फॉर्म वगैरे भरून भेट घेतलेला आहे. बुवांचं नाव वगैरे सगळं सगळ्यांची माहिती व्यवस्थित भरलेलं आहे आणि इथे ते जमा करत आहोत आम्ही आता. आणि त्याच्यानंतर त्यांचे नियम अटी वगैरे सगळं सांगून त्याच्यानंतर स्पर्धेला सुरुवात होणार आहे. असा एकदम म्हणजे व्यवस्थितरित्या सगळं फॉर्मॅट भरून घेतलेलं आहे. दर्शनासाठी चाललो आम्ही आतमध्ये, पूजेच्या दर्शनासाठी. आणि इथे सत्यनारायणाची माळ आहे.
नमस्कार, या तुम्ही एवढा असताना माहितीच नाही आम्हाला. तुझ्या कुठे आहे ती माहिती आहे.
अशा प्रकारे त्या मंडळाच्या महिलांनी स्वागतपद्य आणि ईशस्तवन हे गीत गाऊन कार्यक्रमाला सुरुवात केली होती. भजन स्पर्धेच्या व्यवस्थित सर्वांना अटी वगैरे समजावून सांगून त्यानंतर भजन स्पर्धेला सुरुवात झाली आणि आमचा सादरीकरणाचा नंबर होता तो म्हणजेच दोन नंबर आणि आमच्या आधी महिलांचं भजन सादरीकरण आता होतं आहे.
सावळे राम राम कृष्ण.
आता आम्ही सुरुवात करणार आहोत. आम्ही सेटअप लावतो इथे. आत्ताच आमचं सादरीकरण वगैरे झालेलं आहे आणि आता जेवायचं बघूया. भूक ला सुद्धा खूप लागले, बाकीचे सगळे जेवायला बसलेत. तर मी हे गाडीमध्ये ठेवण्यासाठी आलोय. उत्कृष्टरित्या सादरीकरण झालेलं आहे आणि गाडीमध्ये इथे ठेवतो. तर जे जायचंय आता. सकाळपासून इथे भूक सुद्धा खूप लागले. तर चला जाऊया आता जेवायला. आता सादरीकरण झालंय आणि जेवण्यासाठी आम्ही थांबलोय. वाट बघतायत सगळे.
हा, जेवायची सेटिंग किती लागेल बुवा?
जेव
जरा आलाय माहिती का जायला बुवा.
हो, जेवायचं की नाही?
अरे जेवायला हे देते जेवायला रे बा.
जेव्हा आता बुवा काय नेतील कुठेतरी जेवायला.
हा मोबाईल नवीन घेतलाय, अं, जवळजवळ नाही म्हटलं तर पंचेचाळीस हजारचा हा या, म्हणजे जवळ पातळ
हा? काय नेतो?
ट्रान्सपरंट मोबाईल हा बघा. आणि हा बघा एकदम असा होतो असा होतो. हॅलो.
हम्म. सगळे जेवायला बसले ना आता. जेवायला भूक लागले. आमचं अजून ताट वाढलेलं नाही, आम्ही वाट बघतो आमच्या ताटकडे वाढलेला. पोटभर जेवा काय, पोटभर जेव. नाव काय तुझं? परी. परी, छान नाव आहे, छान नाव आहे. आता जेवायला या सर्वांनी. जेवण आलेलं आहे आपलं, रेडी आहे. आता जेवून घेऊया आणि पुन्हा आपल्याला स्पर्धा ऐकण्यासाठी जायचं आहे. आतमध्ये सगळे जेवतोय आता. तर हे आम्हाला आता लाडू दिले तिळगुळाचे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
काय गुळाच आहे ना रे?
आता आम्ही आलो चहा पिण्यासाठी मनवा इथे मारुती मारुती मंदिरच्या इथून समोरच. तर चहा पिण्यासाठी आलोय. म्हटलं तर चहा पिऊया. जेवले ना मग दुपारी. आता वाजले पाच वाजले संध्याकाळचे पाच आणि चहा पिण्यासाठी इथे आलोय. बुवा गाडी फिरवून घेत आहेत आणि इकडे बाकीचे आहेत चहासाठी सज्ज आहेत.
नमस्कार मित्रांनो.
चहा रेडी आहे. तर या चहा पिण्यासाठी तुम्हाला कप वेगळा म्हणजे तुम्ही कसं बुवा लोकांना कप वेगळा, कोरस मंडळींना वेगळा, समजलं काय?
मला कप का?
कसं आहे?
सर्व स्पर्धक मंडळींचं सादरीकरण करून झाल्याच्या नंतर जे आम्हाला आजच्या भजन स्पर्धेसाठी परीक्षक लाभले होते ते म्हणजेच भजन सम्राट बुवा श्री भगवानजी लोकरे आणि त्याचबरोबर पखवाज महर्षी परशुराम गुरव या दोन्ही परीक्षकांचा सत्कार होईल, मगच परीक्षेचा रिझल्ट सांगण्यात येईल.
भगवान लोकरे प्रथम. हा, खऱ्या अर्थाने टाळ्या. या टाळ्या खऱ्या अर्थाने वाजण्यासाठी प्रेम आहे. धन्यवाद. यानंतर अजून एक सन्मान होत आहे. अजून एक सन्मान आहे की आपल्याला परीक्षक म्हणून लाभले आणि ते परफेक्ट परीक्षक आहेत. पखवाजाच्या माध्यमातून, वाद्याच्या माध्यमातून आपल्या राजाबद्दल खुश आहे. सर्वांग सुंदर, अतिशय प्रेमळ माणूस आहे. व्यक्तिमत्व एकदम सिंपल आहे, साधं आहे, परंतु व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाकडे जाऊ नका. त्यांच्या अंतरंगातल्या गुणांना तुम्ही जर प्रेम केला आणि गुणांना तुम्ही किंमत दिली तर ते व्यक्तिमत्व बहारदारपणे फुलतं. असं आमचं राजापूरचं व्यक्तिमत्व
आज आपल्या ratnagiri जिल्ह्यामध्ये काही समाज भवन यांनी तेराव्या वर्धापन दिनानिमित्त द्वितीय कोकणी भजन स्पर्धा आयोजित केली. त्याबद्दल या मंडळाचे मी अतिशय धन्यवाद आभार मानतो. याही पुढे असेच चांगले कार्यक्रम त्यांच्या या मंडळाकडून घडो ही परमेश्वराला प्रार्थना करतो. आज जी आपली भजन स्पर्धा झाली ती खरोखर उत्कृष्ट आणि भक्तिभागात भक्तिभावाने सादरीकरण झालं, त्याला तोड नाही. कारण आज सध्याच्या या डिस्को जमान्यात जिकडे जिल्ह्यात फिरतो तिकडे सगळीकडे सध्या डिस्को जमाना आहे. त्या स्पर्धा करत्या झोपड्या, ग्रुपड्या, सोरड्या, बँजो अशा. पण या मंडळाने भजन स्पर्धा बनवला आणि खरोखर भक्तिमय वातावरण हे निर्माण केलं, त्याबद्दल या मंडळाला धन्यवाद देतो.
त्याची स्पर्धा होऊ शकत नाही. स्पर्धा तुमची याची होती की कोण किती कसा गातो. परीक्षा म्हणजे कसा आपण परीक्षा म्हटल्यानंतर आपण अभ्यास केलेला असतो, अभ्यास करतो परीक्षेच्या याने अनुषंगाने. त्याचप्रमाणे आपण उद्या स्पर्धा म्हटल्यानंतर सुद्धा आपण वेगळ्या प्रकारचा रियाज करत असतो आणि त्याच्यातून आपल्याला रिझल्ट मिळतो आणि त्या रिझल्ट प्रमाणे आपल्याला मार्क मिळत असतात. तर जे कोणी कोणाला मिळालं नसेल, नंबर आला नसेल तर त्यांनी नाव मिळता होता पुढच्या जी जी पुढे केव्हा केव्हा कुठे कुठे स्पर्धा होईल त्यासाठी जोमाने तयारी करून तुम्ही नंबर मिळवण्याचा प्रयत्न करा. आणि जे मिळालेले आहेत त्यांना आमच्या वतीने, आमच्या ratnagiri तालुका खारवी समाज समितीच्या वतीने वतीने आणि अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ महाराष्ट्र, मी अध्यक्ष म्हणून त्यांचा तुमचा जे जिंकून आलेले त्यांचा सत्कार करणार आहे. तर पहिलं नाव आहे चकवा, म्हणजे आपण हे वाजवतो ना, चक्की वाजवतो, त्या कुठल्या मंडळ आहे? विश्वकर्मा प्रासादिक भजन मंडळ गावखडी, श्री मंगेश यशवंत मेस्त्री यांचा चकवामध्ये नंबर आलेला आहे. इतर मंडळांना चकवा दिलेला आहे आणि आपण चकवाचा नंबर काढलाय.
पखवाज वादक श्री दुर्गा माता प्रसाद भजन मंडळ कर्ला ratnagiri कुमार आर्यन मोरे. पखवाज वादक आर्यन मोरे. त्याचप्रमाणे मातोश्री भजन मंडळ खडे कोरस बुवा संजय सुर्वे, मातोश्री भजन मंडळ खडे कोरस. आणि आता एक दोन तीन नंबर मंडळाचे, त्याच्यामध्ये तीन नंबर आहे. तीन नंबर पंचनारायण प्रसाद भजन मंडळ कोरदे. दोन नंबरला आहे श्री माऊली प्रसाद भजन मंडळ बुवा कुमार सुनील शंकर मिरजोळकर.
तर दोन नंबर आलेला आहे आमचा. धन्यवाद.
माऊली प्रसाद भजन मंडळ शेकवडे.
माऊली प्रासादिक भजन मंडळ उर्वे यांची का सुनील मिरजोळकर, माऊली प्रासादिक भजन मंडळ सैकवडे सुनील मिरजोळकर द्वितीय क्रमांकाचे विजेते आहेत. आणि व्हायला हवा, कारण आपण मगाशी.
मी जेव्हा बोललो की टाळ्या जेव्हा दुसऱ्यांसाठी वाजवल्या जातात तेव्हा एक दिवस ईश्वर अशीच तयार करतो की आपणासाठी टाळ्या वाजतील. तर प्रथम क्रमांकाचे पारितोषिक आहे ratnagiri तालुका कार्य समाज विकास समिती माध्यमातून आयोजित ratnagiri तालुकास्तरीय संगीत भजन स्पर्धेच्या प्रथम पारितोषिकाचे मानकरी आहे श्री विश्वकर्मा प्रासादिक भजन मंडळ आगरनगर गोवा, मारुती चंद्रकांत मेस्त्री. विश्वकर्मा प्रासादिक भजन मंडळ आगरनगर गोवा, मारुती चंद्रकांत मेस्त्री.
अभिनंदन.
सुमधुर सुलय सूरबद्ध रचना आवाज तेरा मात्राचा तेरा मात्राचं भजन या सर्व गोष्टींचा विचार परीक्षकांनी माझ्यापेक्षा जास्त केलेला असेल. रूपक आणि एकतालमध्ये रूपावली माझ्याकडे परीक्षकांना सांगत आहे. आगर नगर येथून हे ratnagiri चं भूषण आहे. येणाऱ्या काळामध्ये मारुती मेस्त्री बुवा हेही नाव मोठ्या रीतीने घेतलं जाईल. एकदा स्टँडिंग ओवेशनने या प्रथम क्रमांकाचा आपण गौरव करूया, यथोचित सन्मान करूया. विश्वकर्मा प्रासादिक भजन मंडळ आगरनगर गोवा, मारुती चंद्रकांत मेस्त्री.
तर अशा रीतीने आमचा द्वितीय क्रमांक म्हणजे दोन नंबर आलेला आहे आणि खूप भारी वाटतंय, जबरदस्त आहे. हा, अथक प्रयत्नानंतर एक वेगळाच आनंद आहे आमच्या चेहऱ्यावरती आणि सगळे खुश आहेत. हा आणि तिकडे आता कार्यक्रम संपलेला आहे. अभिनंदन तुम्हाला सुद्धा अभिनंदन.
आनंद येतोय पाठोपाठ
प्रथम क्रमांक. हा. तर ही आहे आमची अमानत आणि आम्ही आता निघालोय. गोवा वगैरे सगळे इथे आहेत आणि भवनमधून आम्ही आता निघालोय. तर चला आपल्याला जायचंय, सगळे गाडीमध्ये बसतायत तिथे. तर आता आम्ही निघालोय आणि आमचं पारितोषिक वगैरे सगळं इथे आहे. दोघे जण आमचे बाईक नेत आहेत आणि आता आम्हाला जायचं जेवायला आणि मागे आहेत बुवा वगैरे, आदेश मागे आहे. आणि आता आम्हाला जायचंय जेवायला कुठेतरी, कारण का तर वहिनी नाही आहेत घरी, वहिनी गावी गेल्यात, त्यामुळे आमची जेवणाची व्यवस्था आज नाही आहे. तर म्हणजे म्हटलेलं धाब्यावर जाऊया जेवणासाठी. तर खूप भारी वाटलं, खूप अनुभव सुद्धा एक वेगळाच होता अनुभव. आणि आता निघालेला आहे धाब्यावरती.
कोणाला तंदुरी चिकन तंदुरी फुल दिले मस्त पैकी.
आता ऑर्डर काय दिलेलं आहे? चिकन तंदुरी पहिली.
साहिल भाऊ आपला
आणि आपला बाई मित्र इथे आहे, तर नेहमी त्याचं सहकार्य असतं आपल्याला आणि आपली ऑर्डर घेऊन आलाय भावा. खरं खरंच धन्यवाद, असंच सहकार्य नेहमी करत राहा. तर आता आम्ही चिकन तंदुरी आम्ही आता खाणार आहोत.
रेटवणार आहे.
हा, कारण आम्ही आता आलोय का धाब्यावरती. विषय काय झालाय की वहिनी घरात नाही आहेत, गावाला गेल्यात, त्यामुळे आमच्या धाब्यावरती येण्याची वेळ झाली. आणि आपला कसं साहिलबाई इथे असल्यामुळे टेन्शन नसतं आपल्या.
शांती धाबा म्हणजे आपलं घर.
तर आक्रमण ऑर्डर आलेली आहे आणि तुमची तुम्ही चांगली आमची व्यवस्था करताय घनश्याम दादा आणि आपला साहिल भाई. तर अशीच व्यवस्था आम्ही जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तुम्ही व्यवस्था अशीच करा. हा हा
घनश्याम आहे नवीन मस्त.
हा हा तुम्ही आहे म्हणून आम्ही ते हक्काने येतोय, म्हणजे तुम्हाला सांगू येतोय रे, डायरेक्ट येऊ शकतो कसं पण आम्ही, असा विषय. तर आता आपण जेवूया, भूक लागले.
तेवढी टाका मग.
तर आता आमचा जेवण झालेला आहे आणि साखर आणि बडीशेप खाण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. पोट भरलेलं आहे मस्तपैकी. आता आपल्याला घरी निघायचं आहे. तर मित्रांनो आपण आता घरी आलेलो आहे आणि बघितलं तसं की आमचा स्पर्धेमध्ये दोन नंबर आला, द्वितीय क्रमांक आला. खरं तर यामागे क्रमांक हा म्हणजे नंबर येण्यामागे खूप आमची मेहनत होती. आम्ही या स्पर्धेसाठी खूप तयारी करत होतो. जितकं वाटतं तितकी भजन स्पर्धा म्हणजे हा सोपा विषय नसतो. इतर वेळेस आपण भजन वगैरे कसंही करू शकतो, परंतु जेव्हा भजन स्पर्धा असते तेव्हा त्याचा काल ताल सगळं काही समजलं पाहिजे. सम काळातून उचल, समेतून उचल, अशी खूप काही गोष्टी असतात मित्रांनो. ह्या करणं साधी सोपी गोष्ट नसते. खूप त्यामागची मेहनत ही आमची आम्हालाच माहिती आहे आणि त्या मेहनतीला आज फळ मिळाले, खरंच भारी वाटते खूप. आणि तुमचासुद्धा सपोर्ट असाच राहू देत आणि आम्ही असेच शिकत शिकत आम्ही अजूनसुद्धा शिकतोय, शिकत शिकत भजनरूपी सेवा करतोय. आणि आज खरंच खूप भारी वाटतंय. घरच्यांनासुद्धा सर्वांनासुद्धा एक वेगळं काहीतरी म्हणजे त्यांच्यासुद्धा मनाला वाटतंय की पोरं जात आहेत, काहीतरी करतायत बाबा ह्या. आणि अशा ह्या सध्या सध्या कसं आहे, तरुण पिढी सध्या भजनाकडे त्यांचा कल जास्त नसतो, परंतु आम्हाला पहिल्यापासून मला लहानापासूनच आम्हाला सर्वांना भजनाची आवड आहे, त्यामुळे आम्ही या क्षेत्रामध्ये गेलोय. आणि तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मित्रांनो नक्की सांगा. आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.